या जगात प्रत्येकाला कुठला ना कुठला छंद जोपासणे आवडते. काही जण ते आयुष्यभर जपतात, तर काही जणांना शक्य होत नसल्याने ते आपला छंद अर्धवट सोडतात. मात्र आपण आज सिन्नरमधील एका ध्येयवेड्या तरुणाला भेटणार आहोत, ज्याने लहानपणापासून विविध प्रकारच्या नाणी व दुर्मिळ अशा नोटांचा संग्रह करून ठेवलाय. तो तरुण आहे विजयनगर परिसरात राहणाऱ्या अजय बेदडे. या जगात प्रत्येकाला कुठला ना कुठला छंद असतो. काही जण लिखाण करतात, कुणाला वाचनाचा छंद असतो, कुणाला विविध खेळ खेळायचा, कुणाला फिरण्याचा छंद असतो, कुणाला नृत्याचा तर कुणाला गायनाचा. मात्र विजयनगर परिसरात राहणारा अजय बेदडे या युवकास लहानपणापासूनच विविध नाणे व नोटा गोळा करण्याचा छंद आहे आणि त्याने तो आजही जपला असून देशी विदेशी एकाच नंबरच्या विविध प्रकारच्या नोटांचे संकलन करण्याचा छंद जोपासला आहे. त्याच्या घरात असंख्य नाणी व नोटांचा त्याने संग्रहालय तयार केले आहे. त्याने हा छंद कधीपासून जोपासलाय, त्याच्याकडे किती प्रकारचे नाणी आहे, कोणत्या कोणत्या देशातील आहे, याबाबत सविस्तर अशी माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी अक्षय गायकवाड व तुषार काळे यांनी.
नमस्कार, आपण आलो आहोत सिन्नर शहरातील विजयनगर भागातील अजय बेदडे यांच्या घरी. आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की हे नाणी संकलन त्यांनी केले कधीपासून आणि त्यांची आवड त्यांना कधीपासून तयार झाली. आपण त्यांच्याकडून त्यांच्याशी बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, मी अजय रवींद्र बेदडे, राहणार विजयनगर, सिन्नर. मला ही आवड खरं म्हटलं तर लहानपणापासून. लहानपण म्हणजे कसं, आईवडिलांनी सवय लावली मला की कोणतीही गोष्ट असेल ती व्यवस्थित काळजीपूर्वक वापरायची आणि त्याची त्याचं लाईफ कसं वाढलं जाईल अशा पद्धतीने त्याचं संक जतन कशी करायची अशा पद्धतीने त्यांनी मला सवय लावली. ती कोणतीही गोष्ट असो, वापरातली गोष्ट असो किंवा कोणतीही गोष्ट जीवनावश्यक किंवा काही पण. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर शाळेत असताना पॅड वगैरे, लहान असताना जो मी चौथीला असताना चौथीला असताना मी पॅड वापरायचो. तो पॅड मी अजूनही आहे आणि व्यवस्थित पद्धतीने ठेवलेला आहे. त्याच्यापासून मला ही आवड निर्माण झाली की कोणतीही गोष्ट असो ती जपून ठेवायची आणि ती व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवायची.
पहिलं नाणं कधीपासून संकलन केलं आणि कधीपासून याची त्यांनी सुरुवात केली?
लहान असताना आमचं घर जे आहे ते वडिलोपार्जित आहे, जुनं घर आहे, ते जवळपास एकोणावीसशेच्या काळापासून ते आहे. तर जसजसं मी लहान झालो, माझा जन्म एकवीस मार्च एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली झाला. माझं बालपण हे शिंपी गल्लीमध्ये येथे झालं. शिंपी गल्लीमध्ये येथे असलेल्या ठिकाणी झाले. तिथे घर जुनं असल्यामुळे ती एक एखादी भिंत थोडीशी होती, जुनी होती, ती कोसळली आणि ते मी बघितलं आणि त्याच्यामध्ये मला एक शिवराई, एक शिवाजी महाराजांच्या काळातलं एक नाणं सापडलं. तेव्हा मग मी ते जपून ठेवलं भिंतीमध्ये. पूर्वीच्या काळी लोक जे आहेत ते काय करायचे, भिंतीमध्ये एखादा भाग करायचे आणि त्याच्यामध्ये आपले जुने पैसे, नाणे वगैरे त्याच्यात ठेवायचे. त्याच्यानंतर पहिलं नाणं मला ते मिळालं, ते मी जपून ठेवलं. हळूहळू मला अजून दोन तीन नाणे मिळाले, ते घरातच मिळाले मला. ते पण वडिलांनी वगैरे ठेवलेले होते, त्यांनी त्यांच्या वडिलांकडे म्हणजेच माझ्या आजोबांकडे होते ते. ते दरवर्षी दिवाळीला यायची, ते पूजेला काढायचे. काही पूजेला असताना ते त्यातून मला एक नाणं मला त्यावेळेस वडिलांनी मला दिलं. ही झाली लहानपणाची गोष्ट. मग अशा गोष्टी हळूहळू मग जसं जसं मी मोठं होत गेलो, ही गोष्ट लहान असताना छोटे नाणे मिळाले मला, जे शिवराई एक मिळाली. त्याच्यानंतर वडिलांनी मला एक नाणं दिलं, ती एक गोष्ट. त्याच्यानंतर जसजसं मी हळूहळू मोठं होत गेलो तसं तसं मला त्या नाण्याचं आकर्षण वाटायला लागलं. आकर्षण वाटल्यानंतर मला ज नाण्यांची माहिती मिळायला लागली. दोन हजार तेरा साला मी कॉलेजला असताना एफ वाय बी कॉमला होतो. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जास्त जास्त इंटरेस्ट घेतला. इंटरेस्ट घेतला तर मला जे आपण रोजच्या चलनातल्या गोष्टी असतात, उदाहरणार्थ एक रुपयाचं नाणं असो किंवा दोन रुपयाचं, चलनात असताना कॉईनच्या मागे एक वेगळं एकदम वेगवेगळ्या प्रकारचे चित्र असतात. उदाहरणार्थ महात्मा गांधी असतात किंवा संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एक छोटा हत्ती, हत्तीचं चित्र म्हणजे हत्तीचं चित्र म्हणजे रेल्वेचं. आणि हे असं काय असतं, मग नंतर हळूहळू कळायला लागलं की भारत सरकारने काही जयंती असते किंवा काही कार्यक्रम असतं, एखादे दीडशे वर्ष पूर्ण झाले, शंभर वर्ष पूर्ण झाले, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण, असे काही काही ठराविक कार्यक्रम असतात. त्या निमित्ताने भारत सरकार हे नाणं काढ काढत गेले असे मला माहिती मिळाले. त्या नाण्यांना म्हणतात कमरेटिव्ह कॉईन. म्हणजे प्रत्येक चित कॉईनच्या मागे काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचं चित्र असतं. मग मला हे झाले, मग कळालं की भारत सरकारने खूप जेव्हापासून सुरुवात केली नाणे छापायची, टाकसाळीमध्ये नाणे छापायची हे सुरुवात झाली, तर मग मी त्याचा अभ्यास केला की हे नाणे कधीपासून तयार झाले, कोणत्या सालापासून तयार झाले. कमोडिटी कॉईन एकोणावीसशे सत्तेचाळीसपासून पुढे भारत सरकारने चालू केली. त्याच्या आधी पण इंग्रजांचं राज्य होतं, तेव्हा पण त्यांचे राज्यांचे किंवा राणीचे, व्हिक्टोरिया राणी असे चित्र राहायचे. मग मी सु माझी सुरुवात ते कमोडिटी कॉईनपासून झाली. मग मी व्यवहारामध्ये व्यवहार करायचो, त्याच्यामध्ये सुट्टे पैसे यायचे. त्याच्यातून मग मला मग हातात आल्यानंतर मी प्रत्येक नाणं चेक करायचो, अरे याच्यावर काय आहे का किंवा त्याच्यावर काय आहे का. अशा पद्धतीत मला भरपूर नाणे सापडत गेले. मग मी त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली. अभ्यास केल्यानंतर मला कळालं की एक प्रकारचं चित्र असले असे भरपूर आहे, पण एक प्रकारचं चित्र म्हणजे कसं, उदाहरणार्थ मी आत्ताच सांगितलं की हत्तीचं छोटं असलेलं रेल्वेचं एक चित्र असलेलं दोन रुपयाचं नाणं आणि एक रु किंवा एक रुपयाचं ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरांचं, तर त्याच्यामध्ये एकसारखे दिसले मला. पण एकसारखे जरी असले त्याच्यामध्ये सुद्धा अजून एक छोटी व्हरायटी मला कळाली की हे एका ठिकाणी तयार होत नाही, तर ते वेगवेगळ्या ठिकाणी तयार व्हायला लागले. म्हणजे वेगवेगळ्या टाकसाळी त्याच्या त्याच्या टाकसाळी असतात मुंबई, हैदराबाद, नोएडा, कलकत्ता अशा चार ठिकाणी मला त्याची हळूहळू माहिती मिळाली. अशा चार ठिकाणी टाकसाळी आहेत नाण्यांच्या. तर हे एक कॉईन चार ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत तयार होतो, पण त्याचे वेगवेगळे मार्क असतात, त्यांचे सिम्बॉल्स दिलेले त्यांनी. मुंबई असेल तर डायमंड शेप असतं, इयर असेल तुम्ही बघितलेलं असेल कॉईनच्या खाली इयर आणि त्याच्या खाली एक सिम्बॉल आहे, तुम्ही निरीक्षण करू शकता. तर त्याच्या खाली एक शंकरपाळाचा असलेलं एक चित्र आहे, म्हणजे सिम्बॉल आहे ते. तर ते आहे मुंबईचं. हैदराबादचं घेतलं, हैदराबादचं सिम्बॉल म्हण म्हणायचं म्हटलं काय, म्हणजे हे टाक साहित्य तयार झालेलं, त्यांनी एक सिम्बॉल दिलेलं आहे स्टार असा आकाराचा त्यांनी तयार केलेला आहे त्यांनी तो हैदराबादसाठी. नोएडासाठी एक मोठा डॉट असा त्यांनी सिम्बॉल तयार केलेला आहे. अशा चार ठिकाणचे चार आहे. कलकत्ता म्हटलं तर त्यांच्या इयर इयरच्या खाली काहीच सिम्बॉल नाही, म्हणजे ते कलकत्ता ठिकाणी असे तयार झालेले आहे.
आता आपण अजय बेदडे सरांना विचारूया की तुमच्याकडे ते शिव शिवरायांच्या काळातील काही म्हणजे नाणी आहेत, तर मग त्यांच्याकडून जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. छत्रपती शिवरायांच्या काळातील कोणती नाणी तुमच्याकडे आता अवेलेबल आहेत आणि ती कशा प्रकारची आहेत?
मला शिवाजी महाराजांच्या काळातले नाणे आहेत, त्याच्यामध्ये शिवराई, पेशवाई, दुधांडी अशा प्रकारचे आणि पंजाबी, पंजाब सुलतान होते, प पंजाबी लोक होते त्यावेळेस पण पण नाणे त्यावेळेस काढलेले होते. तर मग मी विचार केला, हे नाणे कुठेतरी जात असतील, ज्यांच्या घरात जुने नाणे असतात किंवा जुने पैसे असतात तर ते काही ना काही करणारच. तर मला अशी माहिती मिळाली की की जे प्रत्येकाच्या घरात असतात जुने नाणे, तर ते काय करतात, घरातली तांबं, तांब्याचे नाणे असतात, तांबं काय केलं जातं, कुठेतरी विकलं जातं. विकलं जातं म्हणजे काय, ते जे भांड्याचे दुकानं आहेत ते भांड्याच्या स्वरूपात मोड या स्वरूपात ते दिली जातात. मग मी भांड्याचे दुकानदारची माहिती घेतली, त्यांना विचारलं की तुमच्याकडे असे जुने नाणे आहेत का, जर असेल तर ते मला द्या. मग मी ते त्यांच्याकडून घेतले आणि अशा प्रकारात ते हळूहळू मी त्यांचे संकलन वाढवले. जिथे भेटेल तिथं मी चौकशी करायचो आणि त्याच्यानंतर ते मी त्यांच्याकडून घेत गेलो.
याचबरोबर आता हे नाणी संकलन केलं त्यांनी, पण त्यासोबत नोटांचंही संकलन केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून तेही जाणून घेऊया की नोटांचं संकलन कसं केलं आणि कशा पद्धतीने आहेत, आता किती नोटा आहेत, काय कोणत्या नोटा आहेत, काय अवेलेबल.
जसं मला नाण्यांचा संग्रह करण्याची आवड झाली तसंच मी एक विचार केला, अरे आपण तर नोटा कॉईन करतोय, मग याच्यावर नोटां पण करू शकतो ना, नोटांमध्ये पण काहीतरी फरक असू शकतो. मग त्याच्यानंतर मला कळालं की नोटांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे गव्हर्नर असतात.
गव्हर्नर असतात, त्यांची साईन असते, त्यांच्या साईनशिवाय नोट पब्लिश होत नाही, तर असे असतात. त्यात मग मी काही नोटा गव्हर्नरप्रमाणे त्यांची सुरुवात केली, गव्हर्नरच्या प्रमाणे नोटांची गोळा करण्याची सुरुवात केली. त्याच्यानंतर अजूनही कळालं की नंबर्स असतात, एक विशिष्ट प्रकारचे नंबर असतात, सहा अंकी नंबर असतात, त्याच्या आधी प्रिफिक्स असतात, तीन अक्षरे असतात, ती एक नंबर असतो आणि बाकी ए बी सी डीचे डिजिट असतात. नोटांचा नंबर्स वगैरे बघायला लागलो. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की तो गोळा करण्यासाठी सुरुवात केली. मग नोटेवर सत्तावीस हा अंक मिळेल अशा नोटा मी शोधायला लागलो बाजारामध्ये आणि बाजारात आल्यानंतर मी त्या वेगळ्या ठेवण्यासाठी सुरुवात केली. म्हणजे कसं, एक रुपयाची नोट आली पण ती ठराविक लोकांकडे मिळायची. मला हे पण कळालं की एक रुपयाची नोट ही सर्व लवकर भेटत नाही. त्याच्यामुळे मग ती थोडेफार ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे मग मी चौकशी केली की तुमच्याकडे आहे का एक रुपयाची नोटमध्ये सत्तावीस हा अंक. मग एक रुपयाची, दोनची, दोनची तर अजून अद्याप मिळाली नाही, पण मी त्या शोधात आहे, ती लवकरच भेटेल अशी माझी इच्छा आहे आणि भेटेल या यावर मला विश्वास पण आहे आणि ती मी मिळवणारच. दोनची झाली, पाच, दहा, वीस, शंभर अशा पद्धतीत मी शंभर शंभरची नोट, त्याच्यावर सत्तावीस हा अंक, फक्त सत्तावीस, सुरुवातीला शून्य शून्य शून्य, नंतर शेवटला सत्तावीस, अशा पद्धतीमध्ये सत्तावीस या नंबरच्या मी नोटा गोळा करायला लागलो. नोटा आणि नाणे ह्या दोघांचं संकलन करता करता मला अशी अजून एक माहिती मिळाली की बाजारामध्ये काय असतं, प्रत्येकाची जन्मतारीख असते, लग्नाची तारीख असते. मग लग्नाची तारीख म्हटलं तर त्याच्यामध्ये दिवस, महिना आणि इयर ह्या तीन गोष्टी येतात. म्हणजे दोन दोन चार पाच सहा, म्हणजे सहा अंकी नंबर झाले. त्याच्यातून मी असा पण विचार केला, अरे हे सहा अंकी नंबर, सहा अंकी म्हटलं तर काय येईल काय येईल. मग नोट, नोटावर पण सहा अंकी नंबर असतो. मग त्याच्या पद्धतीत मग मी सुरुवात करताना मी माझ्यापासूनच सुरुवात केली. माझी जन्मतारीख आहे एकवीस तीन चौऱ्याण्णव. तर तुम्ही बघू शकता ह्या नोटेवर एकवीस शून्य तीन चौऱ्याण्णव, याचा अर्थ एकवीस मार्च एकोणावीसशे चौऱ्याण्णव अशा पद्धतीत मला बड्डेची नोट मिळाली आणि ही एक नोट मिळाली बड्डेची. त्याच्यानंतर माझ्या लग्नाची तारीख, लग्नाची तारीख म्हटलं तर सोळा फेब्रुवारी दोन हजार वीस, सोळा शून्य दोन आणि वीस, म्हणजे याचा अर्थ सोळा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी लग्न माझं झाले आणि ती वेडिंग डे नोट अशा पद्धतीत मी ती मिळवली. आणि अशा पद्धतीत भरपूर नोटा मिळतात. तर ज्यांना पण कोणाला असतात माझे मित्र वगैरे, त्यांना मग मी ह्या नोटा ॲवेलेबल करून द्यायला लागलो. मग जन्मतारीख असो किंवा लग्नाची तारीख असो किंवा स्पेशल डेट असो, अशा मी नंबर्स असलेले नोटा उपलब्ध करून द्यायला सुरुवात केली.
तर अशाच प्रकारे आपण माहिती घेतली यांच्याकडून, अजय सरांकडून, की कशा प्रकारे तुम्ही जे संकलन करता आणि त्या तुमच्याकडे नोटा वगैरे कोणत्या प्रकारच्या आहेत आणि त्याचा कशा प्रकारे म्हणजे त्यांच्याकडून भर भरपूर अशी माहितीच मिळाली आपल्याला. तर व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय गायकवाडसह Tushar Kale, S C N news, Sinnar.
अतिशय दुर्मिळ आणि नाविन्यपूर्ण अशा या त्याच्या छंदाबाबत त्याने दिलेली माहिती ही महत्त्वपूर्ण असून त्याच्या या छंद जोपासण्याच्या कामात असंख्य मित्रपरिवाराने देखील त्याला साथ दिली असून त्याच्या या उपक्रमाची राज्य पातळीवर नोंद झाली तर नवल नको वाटायला आणि त्याच्या या छंदाची विविध पातळीवर नोंद व्हावी यासाठी सिन्नरकरांचा आवाज एस सी न्यूज परिवाराच्या वतीने सदिच्छा. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड सह तुषार काळे.